संपूर्ण कोपरगाव झाले श्रीराममय. जय श्रीराम रॅलीत आमदार आशुतोष काळेंनी व युवा नेते विवेक कोल्हे व सुमित कोल्हे यांनी केले सारथ्य करीत श्रीराम भक्तांचा वाढवला उत्साह. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सजली असून कोपरगाव शहरात देखील आमदार आशुतोष काळे यांनी मागील आठवड्यापासून घेत असलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमामुळे संपूर्ण कोपरगाव शहर श्रीराममय झाले आहे. देश विदेशातील श्रीराम भक्तांचे स्वप्न सा प्रत्यक्षात साकार होत असताना प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पूर्वसंध्येला कोपरगाव शहरात काढण्यात आलेल्या भव्य भगवा श्रीराम रॅलीत आमदार आशुतोष काळे यांनी स्वतः दुचाकी चालवत सहभागी होऊन श्रीराम भक्तांचा उत्साह वाढवला आहे. तसेच या रॅलीमध्ये सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे व संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे विश्वस्त सुमित कोल्हे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह सहभाग नोंदवला होता. ही रॅली शहरातील शहरातून परिक्रमा करीत असताना जय श्रीरामच्या घोषणांनी अवघे शहर दुमदुमून गेले होते. पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येच्या पवित्र भूमीत प्रभू श्रीरामांच्या भव्य मंदिर उभारणीचे स्वप्न अखेर साकार झाले आहे. या श्रीराम मंदिराचे उद्घाटन आणि श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली आहे. अयोध्येतील या प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य दिव्य होणार होणार म्हणून संपूर्ण जगाचे लक्ष वेधलेल्या या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात राममय वातावरण निर्माण झाले असून श्रीराम भक्तांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.